आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी तालुक्यात शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय केला जातो. चाऱ्याअभावी दुग्ध व्यवसाय संकटात आला असल्याचं चित्र दिसतं. पाळलेल्या पशुधनाला पौष्टिक चारा मिळावा या उद्देशाने शेणीत येथील पदवीधर असलेले गोकुळ जाधव यांनी बारा एकरमध्ये जनावरांसाठी चाऱ्याच्या मक्याचा प्रयोग केला आहे. चाऱ्याच्या मक्यासाठी शेणीत येथील डेअरी फार्म सोबत त्यांनी करार केला आहे. मक्याची उंची दहा फूट इतकी झाली आहे. यावर्षी त्यांना दोनशे पन्नास ते तीनशे टन प्रमाणे सात ते आठ लाख अपेक्षित उत्पन्न मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. मका लावल्यानंतर एकशे दहा दिवसांनी चाऱ्यासाठी काढणीला येतात. यासाठी रासायनिक खते वापरतात. पिकांमधील सरीचे अंतर दोन फूट तर झाडाचे अंतर आठ इंच इतके ठेवले जाते. मागच्या वर्षी बारा एकरमध्ये टोकन पद्धतीने सोयाबीन लागवड करून मोठे उत्पन्न त्यांनी घेतले होते. गोकुळ जाधव यांच्या विविध यशोगाथेमुळे त्यांना गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात शासनाचा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्माचा आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त झाला आहे. आई वडील, त्यांचे मोठे भाऊ प्रवीण जाधव, गोकुळ जाधव यांची पत्नी अर्चना जाधव हेही मेहनत घेत असतात. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
नमस्कार, माझं नाव गोकुळ प्रकाश जाधव, राहणार शेणीत, तालुका इगतपुरी. मी बारा एकर क्षेत्रावर चाऱ्या मक्याची अ, लागवड केलेली आहे. अ, चाऱ्या मका लागवडीचं कारण इतकंच की मला उत्प शाश्वत उत्पन्नाचे शाश्वती आहे. मी आमच्याच अ, गावामध्ये एक अ, डेअरी फार्म आहे, त्यांच्याकडे दोन हजार गायींचा गोठा आहे. त्यांच्याशी मी करार पद्धतीने अ, मक्याची लागवड केलेली आहे. मी त्यांच्यासोबत अ, अडीच हजार अ, टनाप्रमाणे करार केलेला आहे. अ, मला साधारण बारा एकर अ, क्षेत्रामध्ये एकरी साधारण पंचवीस ते तीस टनाचं अ, उत्पन्न येण्याची अ, शाश्वती आहे. अ, ग- लागवड करण्याचं कारण इतकं की मला उत्पन्न मिळण्याची शाश्वती आहे. भाजीपाला लागवड करतो, अ, त्याला शाश भाव भेटेल याची शाश्वती नाही आहे. अ, यासाठीच मी मका लागवड केली की मला उत्पन्नाची शाश्वती आहे, म्हणून मी मका पिकाची लागवड केलेली आहे.